नमस्कार, ॲग्रोवनच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यात पुन्हा थंडी वाढली आहे. उत्तर भारतातून थंड वाऱ्यांच्या प्रवाहामुळे राज्यात थंडी पसरली आहे. राज्यात काही ठिकाणी किमान तापमान 10 अंशाच्या दरम्यान पोहोचलं आहे. तर पुढील आठवडाभर राज्यात थंडी राहू शकते असा अंदाज आहे. उत्तर भारतात थंडीची लाट कायम आहे, तर काही ठिकाणी दाट धुकंही जाणवत आहे. उत्तर भारतातील या स्थितीचा परिणाम राज्यातही जाणवतोय. राज्यात उत्तर महाराष्ट्रात थंडीचा कडाका चांगला जाणवतोय. तर निफाड येथील गहू संशोधन केंद्रात आज 9 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. जळगाव येथे 10.2 अंश सेल्सिअस तर नाशिक येथे 10.4 अंश सेल्सिअस तापमान होते. हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांनी सांगितलं की उत्तर भारतातून पश्चिम मध्य प्रदेशपर्यंत पोहोचलेल्या थंडीच्या लाटेमुळे उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव आणि नाशिक या 4 जिल्ह्यांमध्ये पहाटेच्या किमान तापमानाचा पारा सरासरीपेक्षा 3 ते 4 अंशांनी कमी होऊन 8 ते 9 अंशांपर्यंत पोहोचला आहे. यामुळे नंदुरबार, धुळे जिल्ह्याच्या काही भागात साधारण दवांक बिंदू तापमान व आर्द्रतेमुळे खालावलेल्या किमान तापमानाला त्या ठिकाणी जमिनीवर भूस्फटीकरण झाले आहे. मात्र तेथील दुपारचे कमाल तापमान हे केवळ 28 ते 30 अंशाच्या दरम्यान जाणवतं. यामुळे रब्बीच्या शेतपिकांना सध्या फायदा होतोय. उत्तर महाराष्ट्र वगळता सध्या महाराष्ट्रातील पहाटेचे 5 वाजेचे किमान आणि दुपारी 3 वाजेचे कमाल अशी दोन्ही तापमाने सरासरी इतके आहेत. भाग परत्वे किमान 10 ते 14 तर कमाल 28 ते 30 अंशाच्या दरम्यान सध्या तापमान जाणवतं, असे देखील खुळे यांनी स्पष्ट केलं आहे. हे होतं आजचं आपलं हवामान बुलेटिन. आपण रोज सायंकाळी 4 वाजता हवामान बुलेटिनमधून आपल्या राज्यातील हवामानाचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.